कोला तालुक्यातील सोनंद गावात हॉटेल मटण भाकरीचा आड झुगार चाडत असलेल्या हॉटेलवर पोलिसांनी कारवाई केली आहे या कारवाईमध्ये बावन्न पत्त्यांचा डाव खेळत असताना पन्नास जणांना ताब्यात घेण्यात आलं आहे यामध्ये आतापर्यंत सर्वात मोठी रक्कम जवळपास दोन कोटी अडुसष्ट लाख बहात्तर हजार एकशे पन्नास रुपये सा सांगोला तालुक्यातील सोनंदा या ठिकाणी हॉटेल मटन भाकरीच्या सिमेंट पत्र्याच्या खोलीत असलेल्या जुगार अड्ड्यावर पोलिसांनी धाड टाकली विनापरवाना जुगार क्लब चालवणारे सचिन साहेबराव काशी राहणार सोनंदा तालुका सांगोला आणि शंभुलिंग प्रकाश तेरदार राहणार त्यांच्यावर छापा टाकून पोलिसांनी कारवाई के लिया। सोलापूर जिल्ह्यातील सर्वात मोठी रक्कम जुगार अड्ड्यावर मिळाली असून ती पोलिसांनी ताब्यात घेतली आहे त्याबरोबरच पन्नास जुगार खेळणाऱ्यांवर कारवाई करण्यात आली आहे